नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई. तर सोशल मीडियावर सध्या तरी खूप व्हायरल एक व्हिडिओ जात आहे तुमचा की अंगणवाडी सेविकाताई ज्या आहेत ह्या शिक्षिका होणार आहेत. तर अशा प्रकारचे जे व्हिडिओ आहेत हे सोशल मीडियावर किंवा मग यूट्यूब चॅनल्सवर सुद्धा व्हायरल होत आहेत. तर त्याबद्दलचा मी सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर आता खरंच अंगणवाडी सेविकाताई ह्या शिक्षिका होणार आहेत का, याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत आणि खरं काय, त्यामध्ये सत्यता किती आहे हे सुद्धा जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याचशा न्यूज चॅनलवर आणि त्याचबरोबर वृत्तपत्रिकेमध्ये जसं की आपण पेपर म्हणतो, पेपरमध्ये सुद्धा ह्या जे बातम्या आहेत खूप साऱ्या व्हायरल झालेल्या आहेत आणि छापण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा अशा प्रकारचे व्हिडिओ बनलेले आहेत, ज्यामध्ये की सांगण्यात आलेलं आहे की अंगणवाडी सेविका आता शिक्षिका होणार आहेत आणि त्यांना वर्ग पहिली जे जिल्हा परिषद शाळेचे वर्ग आहेत त्यामधल्या पहिल्या वर्गाला सुद्धा त्यांना शिकवावा लागणार आहे. अशा प्रकारचं जे बातमी आहे हे झळकत आहे. तर बघा, यामध्ये किती सत्यता हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई ज्या आहेत या मानधनी स्वरूपात अंगणवाडीमध्ये लागलेल्या असतात. त्याचबरोबर त्यांचं कार्य काय आहे, फक्त अंगणवाडी सेविकांचं कार्य शिकवणे हेच नाही आहे, तर त्यांना इतरही खूप कामे अंगणवाडीमध्ये करावी लागत असतात, ज्यामध्ये की अंगणवाड्यांचं THR, त्याचबरोबर डेटा पोषण ट्रॅकर ॲपमध्ये डेटा टाकणं किंवा मग दैनंदिनी लिहिणं वगैरे वगैरे खूप सारे कामं त्यांना करावे लागतात. तसेच शासनाच्या विविध योजना असतात ते सुद्धा राबवण्याचं काम अंगणवाडी सेविका यांना देण्यात येत असतात. तर शिक्षिका म्हटलं म्हणजे तर अंगणवाडी सेविका ह्या शिक्षिका सुरुवातपासूनच आहेत, कारण की त्यांना लहान मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षण हे द्यावं लागत असते आणि त्यांना त्यांची जे बालसंगोपन आहे, त्याचबरोबर त्यांना मुलांना एक प्रकारचे खेळण्यातून किंवा मग विविध कार्यक्रम घेऊन त्यांच्या बालमनावर असे एक शिक्षण किंवा एक प्रकारे संस्कार दिले जातात की ज्यामधून त्यांना एक प्रकारे शिक्षण भेटलं पाहिजे. अशा प्रकारचे शिक्षण अंगणवाडी सेविकाताई हे देत असतात. तर त्या शिक्षिका आधीपासूनच आहेत, त्यांचं कामच ते आहे शिकवण्याचं. परंतु ह्या आता जी न्यूज झळकत आहे त्यामध्ये जे शिक्षिका त्यांचा म्हणण्याचा उद्देश आहे तो जरा वेगळा वाटत आहे, कारण की शिक्षिका म्हटलं म्हणजे तर आता जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका असतील किंवा शिक्षक असतील तर त्यांचं जे वेतनमान आहे, वेतन श्रेणी आहे ते यांना लागू होणार आहे का? बघा, अंगणवाडी सेविकांना शिक्षिका होण्याचा दर्जा मिळणार असं म्हटलं जात आहे वृत्तपत्रांमध्ये, न्यूज चॅनलमध्ये सुद्धा, यूट्यूबवर सुद्धा. परंतु त्यांना आता एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की सरकारी कर्मचारी दर्जा मिळणार आहे का, कारण की आता नवीन शैक्षणिक धोरणानुसार जून महिन्यापासून त्यांचं हे जे ट्रेनिंग आहे हे ट्रेनिंग 2 वेळा झालेलं आहे त्यांचं आणि आणखीनही त्यांना ट्रेनिंग देण्यात येणार आहे. अंगणवाडी सेविका ते ज्या 12वी वर्ग शिकलेल्या आहेत त्यांना 6 महिन्याचं ट्रेनिंग मिळत आहे आणि त्याचबरोबर जे 10वी शिक्षिका आहेत त्यांना 1 वर्षाचं ट्रेनिंग प्रमाणपत्र त्यांना मिळणार आहे आणि हे ट्रेनिंग झाल्यानंतर त्यांना लहान मुलांना शिकवलं अंगणवाडीतील आणि वर्ग पहिलीच्या अशा प्रकारची बातमी येत आहे. तर आता वर्ग पहिलीच्या विद्यार्थ्यांना जर शिकवायचं म्हटलं तर मग या जे सेविका ते आहेत यांना जर मग जिल्हा परिषद शाळेचे जे कर्मचारी आहेत, जे शिक्षक वृंद आहेत, जे शिक्षक शिक्षिका आहेत त्यांचा जो पगारमान आहे, तो जो वेतन श्रेणी आहे ते मग यांना लागू होणार आहे का? तर नाही, कारण की अंगणवाडी सेविकाताई ज्या आहेत त्या मानधनी स्वरूपात लागलेल्या आहेत आणि म्हणून त्यांना शिक्षक आणि शिक्षिका जे जिल्हा परिषद शाळेतील असतील त्यांच्या वेतन श्रेणी लागू होणार नाही, म्हणजे सध्या तरी त्यांना मिळणार नाही. भविष्यात लागू झाली तर खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण की तुमचं आणि आमचंसुद्धा एक म्हणणं आहे की अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना परमनंट करण्यात यावं, सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा त्यांना देण्यात यावा आणि या हेतूने जर पुढे त्यांना हा दर्जा मिळाला तर खूपच चांगला आहे. परंतु सध्या तरी याबाबतची काही हालचाल दिसत नाही आहे, कारण की तशा प्रकारचा कुठलाही शासन निर्णय आतापर्यंत आलेला नाही आहे. आणि बघा, शासन निर्णय वेळोवेळी येत असतात. आता शासन निर्णयावरून एक मी तुम्हाला गोष्ट सांगतो की ही जी बातमी सध्या व्हायरल होत आहे की अंगणवाडी सेविकाताई शिक्षिका होणार आहेत, यासाठीचा एक शासन निर्णय आलेला आहे आणि त्या शासन निर्णयानुसारच ही बातमी व्हायरल होत आहे. परंतु या बातमीमध्ये अर्धवट सत्य माहीत पडत आहे, कारण की अंगणवाडी सेविकाताई कुठल्याही ZP जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षिका होणार नाही आहेत, तर त्या लहान मुलांना म्हणजेच की अंगणवाडीतील लहान मुलांना शालेय पूर्व शिक्षण आहे ते देतील आणि म्हणून त्यांना शिक्षिका म्हणण्यात येत आहे. आता बघा, शिक्षिका तर त्या सुरुवातपासूनच आहेत, परंतु तो दर्जा त्यांना अजूनही मिळालेला नाही आहे. शिकवणी करणं, शिकवणी देणं, लहान मुलांना शिक्षण देणं हे त्यांचं सुरुवातपासूनच काम आहे आणि इतरही कामं त्यांना करावे लागतात, परंतु हे त्यांचं काम असूनही त्यांना शिक्षिका हा दर्जा मिळालेला नाही आहे. शिक्षिका दर्जा कधी मिळणार आहे? जोपर्यंत त्यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळत नाही तोपर्यंत तो दर्जा मिळणार नाही. सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला म्हणजे शिक्षिका त्या झाला, कारण की मग शिक्षकांचं जे वेतन श्रेणी आहे, जे वेतनमान आहे ते त्यांना लागू होणार आणि शिक्षक ज्या प्रकारे शिकवतात आणि ज्याप्रमाणे त्यांना वेतन मिळते त्याचप्रमाणे शिक्षिका ताईंना वेतन मिळालं तरच मग त्या शिक्षिका खऱ्या अर्थाने शिक्षिका म्हटल्या जातील. आणि एक गोष्ट मला आणखीन एक सांगा की शिक्षक किंवा शिक्षिका होण्यासाठी आपल्याला पात्रता काय लागते? बघा, काहीतरी एक परीक्षासुद्धा द्यावं लागत असते आणि त्यानंतर आपल्याला D.Ed असणं गरजेचं असते. आणखीनही B.Ed, M.Ed वगैरे तुम्ही करूनही शिक्षकसाठी जे परीक्षा आहे ते देऊ शकता, परंतु एवढे शिक्षक असून नंतर तुम्ही परीक्षा देऊन नंतर पास झाले, नंबर लागला, त्यावेळेस तुम्ही शिक्षक होता. आणि बघा आता अंगणवाडी सेविकाताई आपल्या 12वी पास आहेत किंवा 10वी पास आहेत. तर मग आता यांच्यासाठी सरकारनं जर डायरेक्टली त्यांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार किंवा मग प्रत्येक जे अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस यांना नवीन नाविन्यपूर्ण शासन निर्णय जर लागू केला की त्यांना आता शिक्षक म्हणून कार्य करावं लागणार आहे किंवा मग सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा दिल्यानंतर त्या शिक्षिका म्हटल्या जातील, तर ही गोष्ट वेगळी आहे. परंतु शिक्षक होण्यासाठी जी पात्रता असते त्यासाठी D.Ed वगैरे करावे लागत असते. तर मग आता बघा, आता जो हा व्हिडिओ व्हायरल होत आहे त्यामागे त्यांना सेविकांना शिक्षक होणार आहे असं म्हणत आहेत, तर कुठेतरी हे खोटी बातमी वाटत आहे. कारण की शिक्षिका होण्यासाठी जी पात्रता आहे ती वेगळी राहते. आणि मी हे नाही म्हणत आहे की शिक्षिका होतीलच नाही म्हणून त्या, माझा असं म्हणण्याचा अर्थ नाही. मी तर खुद याच्या समर्थन करतो की आमच्या अंगणवाडी सेविकाताई किंवा मदतनीसताई यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा. आणि सरकारने जर अशा प्रकारे त्यांना शिकवणी आणि त्यांचं जे ट्रेनिंग आहे ते दिल्यानंतर जर त्यांना असा दर्जा दिला आणि त्यांना जर शिक्षिका म्हणून आपल्या सेवेत नियमित केलं, सामावून घेतलं, तर खूपच आनंदाची बातमी आहे सर्वांसाठी, माझ्यासाठी आणि अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताईसाठी यांच्यासाठी सुद्धा. परंतु सध्या तरी ही जी बातमी आता व्हायरल होत आहे ही सध्या तरी कुठेतरी फेक आहे असं वाटत आहे. परंतु अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना हा दर्जा लवकरात लवकर सरकारनं द्यावा. कारण की असं वाटत आहे कुठेतरी सेविकांचं जे काम आहे ते सुद्धा लहान बालकांना शिकवण्याचं आहे, त्यांच्या मनावर संस्कार टाकण्याचा आहे आणि बालवयातच त्यांना शिक्षणाचे धडे देण्याचं त्यांचं काम असल्यानं त्यांनासुद्धा शिक्षिकाचा दर्जा मिळायला पाहिजे असं मलासुद्धा वाटतं. आणि सरकारनं त्यासाठी योग्य ते जे पावलं आहेत ते उचलायला पाहिजे. तर आता बघू आपण की शासन निर्णयामध्ये नेमकं काय होतं. तर शासन निर्णयामध्ये होतं की जे अंगणवाडी केंद्र आहेत ते ZPला म्हणजे की जिल्हा परिषद शाळेची लिंक होणार आहेत. म्हणजेच की ज्या रिक्त खोल्या आहेत शाळेच्या, जिल्हा परिषद शाळेतील ज्या रिक्त वर्ग आहेत त्यामध्ये आता अंगणवाडी केंद्र जवळपासचे भरवले जातील आणि तिथं जे पूर्वशालेय शिक्षण आहे नवीन शैक्षणिक धोरणानुसार ते अंगणवाडीतील बालकांना देण्यात येणार आहे. आणि तो जो सिलेबस आहे त्यांचा सिलेबस बदलले राहणार आहे आणि आधुनिक 21 जे सदी चालू आहे आणि आधुनिक जो अभ्यासक्रम आहे तो त्यांना लागू करण्यात आलेला आहे आणि त्याचप्रमाणे जे शिक्षण आहे ते सर्व बालकांना या ठिकाणी मिळणार आहे. आता सेमच राहणार आहे अंगणवाडी सेविकाताईंचं आणि जे जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक कर्मचारी आहेत त्यांचं हे जे ट्रेनिंग आहे, शिक्षण आहे, हे सेम राहणार आहे. कारण की त्यांचा जो अभ्यासक्रम आहे तो सेम आहे आणि तुम्हाला जे ट्रेनिंग देतील त्या अभ्यासक्रमाचा तोच अभ्यासक्रम तुम्हाला अंगणवाडीतील बालकांना शिकवायचा आहे. आणि त्याचबरोबर जिल्हा परिषदमधील बालकांना जो अभ्यासक्रम आहे, जे शिक्षक आहेत त्या पहिल्या दुसऱ्या वर्गांना सुद्धा जे शाळेतील शिक्षक आहेत त्यांना तोच अभ्यासक्रम तिथं शिकवावा लागणार आहे. म्हणजे एकच अभ्यासक्रम आहे, दोघांना पण असं शिकवावं लागणार. संयुक्त ट्रेनिंग होणार आहे, एकत्रित ट्रेनिंग होणार आहे, त्यांचं प्रशिक्षण जे आहे एकत्रित होणार आहे, त्यांचे प्रमाणपत्रसुद्धा त्यांना मिळणार आहेत. तर आता हा जो उपक्रम राबवण्यात येत आहे हा एक प्रकारे जे जिल्हा परिषद शाळेतील मुलांची संख्या कमी होत आहे त्या हिशोबाने त्या निमित्ताने हा राबवण्यात येत आहे, जेणेकरून जे मुलं आहेत बालवाडीत अंगणवाडीतील मुलं जे आहेत त्यांना असं चांगल्या प्रकारचं चांगल्या क्वालिटीचं जर शिक्षण मिळालं तर मग ते जिल्हा परिषद शाळेशी संलग्न राहतील किंवा मग तिथंच राहतील, तिथून दुसऱ्या जे इंग्लिश मीडियमच्या शाळा आहेत तिथं जातील नाहीत. आणि म्हणूनच त्या शाळेंची आता पटसंख्या आहे ती वाढणार आणि या उद्देशानेच हा जो अभ्यासक्रम आहे हा लागू करण्यात आलेला आहे. आणि एक गोष्ट आणखीन तुम्हाला सांगू इच्छितो की त्या शासन निर्णयामध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही आहे की अंगणवाडी सेविका आता शिक्षिका होणार आहेत. बघा, असं कुठेही त्यांनी त्या शासन निर्णयामध्ये लिहिलेलं नाही आहे. तर असो, अंगणवाडी सेविकाताई यांना शिक्षिकाचा दर्जा मिळायला पाहिजे, त्यांनाच नाही तर मदतनीसताई यांनासुद्धा जे सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा आहे तो दोघींना पण मिळाला पाहिजे, त्यांचं जे पूर्ण लाभ आहेत ते त्यांना मिळायला पाहिजे. यासाठी सरकारकडे मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.